नमस्कार मित्रांनो, मी Uday Khale एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आलो होतो आमच्या गावातील गणेश प्रतिमालय कला मंदिर श्री प्रकाश काजवे यांच्या कारखान्यामध्ये. तर चला मग जाऊया. जसजशी मूर्ती घडवली जासे जाते तसतशी ती सुंदर दिसू लागते. पण मित्रांनो, जेव्हा गणपती बाप्पांचे डोळे रंगवले जातात तेव्हा ती मूर्ती सजीव दिसू लागते. नवीन रूपात, नवीन रंगात ही बाप्पांची मूर्ती सगळ्यांच्याच घरामध्ये येते, पण मात्र सगळ्यांच्या भावना एकच असतात. मित्रांनो, गणपती बाप्पांचं लवकरच आगमन होणार आहे. पेंटिंगचं काम मित्रांनो अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. तरी आपण पाहू शकता सुंदर सुंदर मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की ह्या मूर्त्या कशा वाटत आहेत, आपल्याला आवडत आहेत की नाही. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनो शेअर करायला विसरू नका.